तर इथं वाजलेले आहेत साडेपाच. साडेपाच वाजताच किचनमध्ये आले. चाय वगैरे बनवला, भात घातला, लगेच भा डाळ पण घातली, भाजी घातली, कोबीची भाजी, मसूरची डाळ, भात आणि चपात्याही करून घेतल्या. तर सात वाजेपर्यंत, सॉरी साडेसहा वाजच्या अगोदरच सर्व माझा स्वयंपाक झाला होता. फक्त राहिले होते भांडे. तर भांडे पण म्हणले भांडे म्हणले आल्यावर घासन, पण झालं असं ते म्हणले येतो पाच मिनटात, तर त्यांना दहा मिनटं लागले, पाचचे दहा मिनटं लागले. मग मी भांडे पण घासून घेतले. तर झालं असं बा म्हणले चला ते पण आपले भांडे पण घासून होतील, कारण बाहेरून जाऊन आलं ना मग भांडे वगैरे घासायचा खूप कंटाळा येतो. तरी पण रात्री मला खूप उशीर झाला, कारण जेवणाचे भांडे वगैरे सर्व खाली वगैरे करून घासायचे होते. म्हणजे सकाळी कसं बरं पडतं, एक दिवस कंटाळा केला का आपल्याला सकाळी उठल्यावर सर्व घासून घ्यायला लागतं. जेव्हा आपण भाजी चपाती वगैरे करू त्यावेळेस. तर खूप उशीर झाला, आले दहा वाजता, पावणे दहा दहाला आले. तिथून पुढे व्हिडिओ शूट करायला भेटला नाही. पण मी जेवले पण उशिरा. आमचा छोटा बाबू पण आला होता समोरचा, मग त्यासोबत मस्ती वगैरे खेळणं वगैरे करता करताना खूप उशीर झाला मला जेवायला. साडे सव्वा बारा वाजता जेवले. तिथून पुढं भांडे वगैरे खाली करून सर्व टोपं वगैरे मग घासले. तिथून पुढं गोळ्या वगैरे खाल्ल्या आणि एक सव्वा एक वाजले मला एवढं सर्व करता करता. आणि तर बाहेर गेले होते, थोडं पर्सनल काम होतं, ते तुम्हाला व्हिडिओत नाही सांगितलेलं मी, त्यासाठी ताईंनो क्षमा असावी. आणि हे बघू शकताय मस्त अशी घट्टसर अशी मसूरची डाळ, भात, कोबीची भाजी. तर कोबीच्या भाजीत थोडीशी हळद कमी पडली होती घाईघाईमध्ये, आणि ते बघू शकताय. आणि तुम्हाला आता मी पुढं बोल बोलतच आहे तुमच्यासोबत. चला तर मग.
हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.
आणि हे बघू शकता तयार झालेले आहे, स्वयंपाक वगैरे केलेला आहे. आता वाजलेले आहे सात वाजलेले आहे परफेक्ट. तर स्वयंपाक वगैरे केलेला आहे, मसूरची डाळ, भात, कोबीची भाजी, चपाती केली, चाय झालाय सर्वांचा घेऊन. भांडे वगैरे राहिले ते आल्यावरती करण. तर चालले बाहेर, जरा काम आहे, पर्सनल आहे थोडंसं, तर प्रत्येक गोष्ट अशी सांगता येत नाही, तर काम आहे. आणि अजून एक दुसरं एक दोन कामं आहेत, तर एक काम आहे त्यातलं एक सांगन पण जमलं तर सांगन, नाही तर ते पण नाही सांगणार. तर चालले आहे बाहेर, तर ते म्हणले आवर पटकन तयार हो, उशीर होतोय. तर गरम झाले बघू शकताय. आणि चला तर मग आल्यावरती जमलं तर व्हिडिओ शूट करते, नाही तर मग <laughs> जेवढा शूट केला तेवढाच मी अपलोड करेन ताईनो. तर आज वार आहे, शनिवार आहे, तर साधे सिंपल ड्रेस घातलेला आहे. तर गरम वगैरे खूप होत आहे, कारण पंखा बंदच करावा लागतो मला व्हिडिओ काढता वेळेस. चला तर आता सात वाजलेले आहेत, सांगितलं तुम्हाला स्वयंपाक वगैरे झाला आहे. चला तर आता आर्या आहे घरामध्ये, यश पण आलेला आहे, दोघं पण आहेत, तर आम्ही दोघं जाऊन येतो. आणि गरम होते बघा, थंडी थंडी आपण म्हणतोय, पण पंखा जरा बंद केला, सो कुठं बाहेर जाता वेळेस तयारी केली आणि पंखा जरा बंद केला तर गरम कसं होते बघू शकताय. आणि खूपच असं गरम झालेलं आहे. आणि चला तर ते येतीलच आता पाच मिनिटांमध्ये, तुम्हाला स्वयंपाक दाखवते मी, स्वयंपाक काय काय केलाय ते. तर इथं बघू शकताय कोबीची भाजी केली, कोबीच्या भाजीतून थोडीशी हळद कमी पडली घाई घाई. इथं डाळ केली, मसूरची डाळ केली, ह्यात भात केलाय, इथं चपात्या केल्यात. आणि इथं बघू शकता किचन वगैरे क्लीन केले, तर भांडे वगैरे सगळं आता आल्यावर, कारण की ना आता घरातून पसारा पडलाय बघा सगळं आल्यावरती. आता आर्य पण बाहेर आहे, तर फॅन लावते ताईनो, फॅन खूपच गरम होत आहे. आणि चला तर मग आल्यावरती भेटूया, जमलं तर व्हिडिओ शूट करते.
तरी बघू शकता ताईंनो, मी थोडंसं ना व्हिडिओ शूट केलेला आहे रिक्षामध्ये बसल्यावरती. आणि काम झाल्याच्या नंतर आम्ही गेलो होतो खाऊ गल्लीमध्ये, तर इथून जवळच आहे, म्हणजे इथंच बाजूला आहे खाऊ गल्ली. तर तिथं आम्ही डोसा वगैरे खाल्ला, त्यांनी मसाला डोसा, मी साधा डोसा. पण व्हिडिओ वगैरे शूट नाही केला, कारण की गर्दी पण खूप होती आणि त्यांची परवानगी घेणं एवढं काही शक्य होत नाही बाहेर गेल्यावर. तर मी इथं त्यांचं लक्ष नसतानाच व्हिडिओ या साईडला मी बसलेले तर शूट केलेला आहे तेवढाच. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा ब्लॉग व्हिडिओ रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.